मी Jay Kisan green India technology कंपनीकडून आलेलो आहे दीपक पाटील आणि मी आलेलो आहे आज अनकुट्याला.
हा.
तर आपण लाल कांद्यासाठी बेसल डोस दिलेला आहे. तर बेसल डोससाठी दिलेलं आहे उमणीसाठी, जे उमणी आळी लागते त्याच्यासाठी दिलेलं आहे आपण नीमशक्ती पॉवर. त्याच्यानंतर कांद्यासाठी एन पी के दिलेलं आहे, महाग्रीन एन पी के दाणेदारमध्ये. तर त्याच्यामध्ये येतं rhizobium, azotobacter, P S B, K M B, बुरशीजन्य कंटेंट.
हा.
त्याच्यानंतर बायो पोटॅश दिलेलं आहे, पोटॅशियम मोबिलायझिंग बायो फर्टिलायझर, म्हणजे जी पोटॅशची कमी असते ते लॉंग टाईम काम करतं जमिनीत. त्याच्यानंतर bio power six G plus, याच्यामध्ये आहे मायक्रोरायझा बुरशीनाशक, जे जमिनीतील जी मुळांना बुरशी आलेली असते ती बुरशी कमी करतं.
हा.
आणि ह्युमिक अमिनो फुल्विक सीड आणि ऑर्गॅनिक प्रोटीन त्याच्यामध्ये आहे बायो पॉवर म्हणून जाईमयुक्त, तर ही मुळीवाढीसाठी कार्य करते.
हो, करत आहे ना. इकडून पाय. हा.
त्याच्यानंतर phosphate solubilising fungus bio fertiliser कांदा स्पेशल, तर याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्ययुक्त पण घटक येतं, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, म्हणजे कांद्यावर जे दुय्यम अन्नद्रव्याचा पुरवठा पाहिजे ते पुरवठा करतात. त्याच्यानंतर आहे बोनोमिल पावडर. तर बोनोमिलमध्ये जे कॅल्शियम असतं, हाडापासून बनलेली पावडर येते, याच्यात कॅल्शियम आणि फॉस्फरस येतं. जे डीएपी मध्ये जे पुरत असतं ते याच्यापासून भेटतं आणि कॅल्शियम भेटतं, म्हणजे जी पात आपली ढिली पडते ती पात ढिली नाही पडत. त्याच्यानंतर हा डोस जर आपण बायोलॉजिकल डोस हा जर आपण कांद्यासाठी खाली वापरला तर आपण जे दीड दोन महिने कांद्याला खायला टाकत नाही तर कांदे काय होतं, दीड दोन महिन्यानंतर पाऊस झाल्यानंतर कांदे पाणी ओढून घेतात आणि कांदा पिळा मारतो.
हो. हा. पिळे मार पिळे
तर कांदा पिळा मारत नाही बरं का, कारण की त्याच्यामध्ये सगळं दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं येतं, नीम पावडर येतं रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी, पोटॅश येतं पोटॅश भरून काढण्यासाठी, बायो एन पी के येतं, त्याच्यानंतर बायो पॉवर येतं सिक्स जी प्लस, त्याच्यानंतर कांदा स्पेशल येतं.
पिळे नाही मारले पाहिजे. हा. हा.
आणि हे आम्ही दिलेलं आहे पंचेचाळीसशे रुपयाला. तर पंचेचाळीसशे रुपयाला म्हटल्यानंतर दुकानावर जर याची किंमत जर बघितली तर जवळजवळ आज साडेपाच सहा हजार रुपये किंमत आहे. आम्ही यांना दिलेलं आहे साडेचार हजार रुपयामध्ये.
साडेचार हजार रुपये.
तर आता हे कांदे लागवड करण्यासाठी मिक्स करणार आहेत आणि मिक्स करून बेसल डोस आता खाली कांदे लावताना टाकणार आहेत, कारण की कांदे लावताना गईमध्ये मिक्स होतं आणि कांद्याला जे दीड दोन महिने रासायनिक खत टाकत नाही आपण तर कांद्याचं आयुष्य हे तीन महिन्याचं असतं आणि दीड दोन महिने जर खायला नाही टाकलं तर कांद्याची साईज होत नाही, कारण की एक महिना बाकी असतो आणि एक महिन्यामध्ये खात टाकल्यानंतर कांदा तयार होऊ शकत नाही, म्हणून कांद्याला पहिल्यापासून खायला दिलं जायला पाहिजे.
मिक्स टाकणार. हो. साहेब. हो सर. हम्म.
तर जर आपण हे खत टाकलं तर हे खत दमानं कार्य करणार आहे, म्हणजे दीड दोन महिन्यापर्यंत कांद्याला लावून धरतं.
लावून जातो पावसामध्ये.
आणि त्याच्यानंतर आपण जर समजा वातावरण फ्रेश झाल्यानंतर जे म्हणतो चित्ताचं ऊन गेल्यानंतर तेव्हा आपण पाणी लावतो, त्या टायमाला पंधरा पंधरा एक दोन गोणी टाकल्यानंतर तुमचे कांदे सुरळीत निघून जातात.
हा, चित्ताचं.
म्हणजे कांद्याला पहिल्यापासून शेवटपर्यंत खायला मिळतं.
शेवट.
आणि जर समजा आपण तीन महिन्याच्या कांद्याला दोन महिने खायलाच नाही दिलं तर शेवटच्या महिन्यात काय कांदा पोसून जात नाही, म्हणजे आपलं एवढा खर्च केलेला असतो, एवढं लागवड केलेली असते, हा आपलं नुकसानच होतं.
हा. नाही. हा. कर्जे दिवस
बरं का?
रुजलेलं राहतं नंतर शेवट किती खात टाकलं ते येत नाही.
हो, किती खात टाकली तर कांद्याचं वय असतं तीन महिन्याचं, तर ते कांद्याचं निघून जातं.
वय वय निघून जातं ना त्याचं. असं आहे टायमिंग.
तर आता शेतकरी बंधू आमचे अं, इथले, तुमचं पूर्ण नाव सांगा.
हा, राजेश मधुकर शिलावट.
राजेश अनकुट्याचे.
अनकुटे.
तर आता येवल्या तालुक्यातले शेतकरी आहे आणि यांना आपण अं, यांच्या प्लॉटला आपण दिलेलं आहे आणि आता यांचा प्लॉट कसा येतो आपण ते बघणार आहेत. आपलं Jay Kisan green India technology नावाने यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही असेच व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.